नमस्कार, मी मीनाक्षी. माझ्या चॅनलमध्ये तुमचं मनापासून खूप खूप स्वागत. आज आपण इथे गटारी स्पेशल मटण थाळी बनवलेली आहे. तर इथे मी 0.75 किलो मटण आणलेलं आहे बकऱ्याचं. मस्त आज झणझणीत बेत करणार आहे गटारी स्पेशल. तर इथे मी मटण असं स्वच्छ धुवून घेतलेलं आहे आणि ह्याला आपण हळद, मीठ आणि धना पावडर टाकून मिक्स करून घेऊया. आणि मी जे वाटण बनवलं होतं ना, त्या वाटणाचाच आज मी रस्सा बनवणार आहे. म्हणजे सुकं मटण आणि मटणचा रस्सा बनवणार आहे. वाटण बनवल्यामुळे ना एवढं मला आज इझी वाटलं एकदम असं स्वयंपाक करायला, नाहीतर खूप एकदम असा पसारा होतो, वाटण बनव, हे कर ते कर. त्याच्यामुळे आज झटपट एकदम असं माझं आज जेवण आवरलं म्हणजे लवकर. इथे आपण थोडंसं तेल टाकून घेऊ ह्याच्यामध्ये, जास्त नाही, थोडंसं टाकायचं, कारण का आपण मांदं टाकणार आहे तर मांद्याला पण तेल सुटलं जातं, थोडंसंच टाकायचं. तर ह्याच्यात कांदा आपण चांगला लाल होईपर्यंत परतून घ्यायचा. आता काय श्रावण चालू होईल, आता महिनाभर मटण वगैरे नॉनव्हेज नाही. आता आता इथून पुढे आपल्याला सगळे व्हेजचेच व्हिडिओ येतील. हे मांदं पण आहे ना आपण चांगलं परतून घेऊया तेलामध्ये. बघा असं परतलं ना की मस्त असं फुलासारखं होतं ते, त्याला पण आपोआप अंगचं तेल सुटतं. कारण का मटण बनवताना ना थोडी तरी चरबी पाहिजे, म्हणजे मांदं पाहिजे, तरच कालवणाला चव येते चांगली, असं आमच्याकडे बोलतात गावाला. तर आता हे मटण पण आहे ना आपण त्याच्यात चांगलं परतून घेऊया. चांगलं परतलं की ह्याला आहे ना अंगचं पाणी सुटतं मटणाचं आणि मस्त एकदम असं झणझणीत कालवण झालेलं. वाटण बनवल्यामुळे खूप इझी पडतं स्वयंपाक करायला, जेवण बनवायला, जास्त असा फापड पसारा होत नाही मग किचनवरती. तर हे बघा असं चांगलं परतून घ्यायचं तेलामध्ये आणि 5 मिनिटाची वाफ काढायची ह्याची. म्हणजे ह्याला आहे ना मटणला आपल्या अंगचंच पाणी सुटतं मीठ टाकल्यामुळे. हे बघा असं मस्त पाणी सुटलेलं आहे. आणि मटण करताना ना कधी पण गरम पाण्याचाच वापर करायचा फोडणी देताना किंवा आता आपल्याला कुकरला लावताना थंड पाणी नाही टाकायचं, गरम पाणीच टाकायचं ह्याच्यामध्ये. आता ह्याच्यामध्ये मी थोडंसं गरम पाणी टाकलेलं आहे. तर हे बघा लगेचच उकळी आले त्याला, म्हणजे कड आलाय लगेचच. आता आपण झाकून ठेवूया कुकरची आणि 3 शिट्ट्या काढणार आहोत. जास्त पण एकदम असं मटण शिजलेलं म्हणजे हे नाही, तर 3 शिट्ट्यामध्ये पण छान मटण शिजलं जातं.
हे बघा, असं मटण शिजलेलं आहे. तर आपण आता चेक करूया मटण शिजलं आहे का. तर हे बघा, मस्त मटण शिजलेलं आहे. आता आपण थोडंसं सुकं मटण बनवूया. तर हे बघा, मी त्या दिवशी वाटण बनवलेलं, ह्याचा व्हिडिओ पण टाकलेला आहे चॅनलवरती. आता आपल्याला किती पाहिजे तेवढ्या प्रमाणात टाकायचं ह्याच्यामध्ये. आणि एकदम असं मस्त झणझणीत झालेलं सुकं मटण. मुलगा तर बोलत होता की एकदम मस्त असं हॉटेलसारखं झालेलं आहे मटण आज, सुकं मटण आणि रस्सा पण एकदम चांगलं परतून घेऊया तेलामध्ये आपण ह्याला आणि 2 मिनटाची वाफ काढूया. हे बघा, आपलं सुकं मटण 2 मिनटात बनवून तयार झालेलं आहे. तर आपण ह्याच्यावरती थोडीशी कोथिंबीर भुरभुरून घेऊया. झालं आपलं सुकं मटण तयार. आता आपण रस्सा बनवूया. रस्स्याला थोडंसंच तेल वापरलेलं आहे, कारण का आपण वाटणामध्ये तेल टाकलेलं आहे. तर इथे मी आपल्याला किती पाहिजे त्याप्रमाणे तिखट बनवायचे. एकदम असं झणझणीत झालं पाहिजे मटण पण, गटारी आहे, कारण का मसाला परतलेला आहे ना आपला, त्याच्यामुळं काही जास्त परतायची गरज नाही. तुम्ही असं जरी शिजलेलं मटण आहे त्याच्यामध्ये असं वरून तुम्ही एक पळी जरी मसाला टाकला तरी पण मटण आपलं एकदम मस्त झणझणीत होणार. असं फोडणी द्यायची पण काही गरज नाही. तर हे बघा, आपलं मटण ह्याच्यामध्ये आपण टाकून घेऊया. आणि आपल्याला किती पाणी पाहिजे त्याप्रमाणे वापरायचं, कारण का आपल्याकडे मी भाकरी बनवलेली आहे त्याच्यामुळे असं मला पातळच रस्सा पाहिजे, एकदम असं चुरून खायला रस्सा प्यायला वगैरे, आणि पातळच रस्सा बरा वाटतं असं भाकरीसोबत. आणि आपण चवीनुसार मीठ टाकणार आहे, कारण का वाटणात पण थोडंसं टाकलेलं, नंतर पण आपल्या अंदाजे टाकायचं नंतर थोडंसं. मस्त आता ह्याला कड येऊन देऊया आपण. तर हे बघा, अशी मस्त तरी आलेली आहे. तर चांगला कड येऊन देऊया ह्याला. बघा, असं मस्त कड आलेला आहे. कशी वाटली तुम्हाला माझी गटारी स्पेशल मटण थाळी? आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. आता आपण थाळी तयार करूया. मस्त मी आज सुकं मटण, मटण रस्सा, आळणी पाणी, राईस आणि ज्वारीची भाकरी, मस्त कांदा लिंबू सोबत असं छान थाळी बनवलेली. हे बघा, अशी मस्त बनवलेली आहे. प्लीज आवडल्यास कमेंट करा आणि धन्यवाद.